नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. उद्धव ठाकरेंना मोठा झटका, उद्धव ठाकरेंची चिंता वाढवणारी राज्यातून सर्वात मोठी बातमी. शिवसेना ठाकरे गटाला आता धक्क्यावर धक्के बसत आहेत. ठाण्यातील ठाकरे गटाच्या जवळपास शेकडो पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरेंच्या पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. या पदाधिकाऱ्यांनी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर डेप्युटी सीएम एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत पक्षप्रवेश केलेला आहे. यामध्ये विभाग प्रमुख प्रकाश पायरे यांचा देखील समावेश आहे. ठाकरे गटाचे अत्यंत धडाडीचे कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख आहे. वारंवार पक्षामध्ये गळती लागल्याने ठाकरे गटात आता खळबळ उडालेली आहे. पण ठाण्यात आता शिंदे गटाची ताकद वाढली आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, यामुळे उद्धव ठाकरेंना काही नुकसान होईल का? येणाऱ्या निवडणुकीत याचा काही परिणाम होईल का? कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.